कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्यासाठी गेलेल्या फिर्यादीची फिर्यादच नोंद होत नाही. सांगली जिल्हा, तालुका कडेगाव, दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी बांधकाम व्यवसाय करणाऱ्या मातंग समाजातील अपंग व्यक्तीला तुला बांधकाम करण्याचे काम देत आहे म्हणून फोन करून कडेपूर बस स्थानकात बोलावले किंवा आला. त्याला काही काढायचा आधीच 6 ते 7 जणांनी अचानक त्याच्यावरती हमला केला. त्याचा खिशातील 17,000 रुपये व त्याचा मोबाईल, त्याचा गाडीची किल्ली बळजबरी हिसकावून घेतली व त्याला मारहाण करण्यात आली. हितच न थांबता त्याचा कंबरेतील पॅन्टचा बेल्टला धरून त्याला गेटपर्यंत आणण्यात आले. तिथे बळजबरी गाडीवर बसवून परत चिखली येथे नेण्यात आले. तिथेही त्याच्यावरती मारहाण करण्यात आली. त्याला आई बहिणीवरून जातीवाचक शिव्याही देण्यात आल्या आणि फिर्यादी मातंग समाजाचा असून एका पायाने अपंग असून सुद्धा या हमलेकर्त्यांना त्याची दया आली नाही, कारण समोरची व्यक्ती संपतराव जगदाळे हे पोलीस खात्यातील रिटायर असून त्यांनी आपल्या पदाचा गैरफायदा उचलत एका मातंग समाजाच्या व्यक्तीला अपहरण करण्याचे प्रकार केले. ही सर्व घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असून पोलिसांची फिर्याद घेण्यास टाळाटाळ. बघा नेमका काय प्रकार घडला कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये. इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
संपतराव जगदाळे यांनी मला कडेपूरच्या स्टँडमध्ये बोलावून मला मारहाण करून तिथून माझे अपहरण करून माझे मोबाईल, पैसे, माझी मोटरसायकल सगळं काढून घेऊन मला त्यांच्या शेतामध्ये नेऊन मला दमदाटी देऊन कामधंदा करायला लावला आणि तिथून मला सांगितलं की पैसे तू नाही दिले तर तुला काय होईल ते तू तुझं तू समजून जा, मग काय होणार आहे तुझं पुढचं ते पैसे मग आमचं आम्हाला तू हजर कर. माझं काही त्यात कारण नसताना देखील मला त्यांनी मारहाण करून माझं अपहरण करून माझ्याकडून पैसे वगैरे वसूल केले त्यांनी. तिथून मला फरकटत ST स्टँडमधून घेऊन जाऊन मला दमदाटी देऊन मागा मारून तुमची लायकी नाही तुम्हाला पैसे देण्याची असे म्हणून मला शानगान काढायला लावले त्यांनी. शेतामध्ये नेऊन बांगलाय लावलं रात्रीचं.
नमस्कार सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम. मी आज कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये आलतो. हे आमचे समाज बांधव आहेत. हे 3 दिवस झाले या कडेगाव पोलीस स्टेशनमध्ये येत आहेत गुन्हा दाखल करण्यासाठी. परवा दिवशी यांना कडेपूरच्या स्टँडमधून उचलून नेऊन मारहाण केल्या. त्याचं CCTV फुटेजसुद्धा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये दाखवलेत, परंतु अजूनही 3 दिवस झाला असल्या अपंग व्यक्तीला पोलीस स्टेशन कुठली दाद देत नाही. खरं तर आम्हाला आमच्या समाजाच्या लोकांनी अजून किती मार खायचा आहे आम्ही या पोलीस स्टेशनच्या समोर सांगतोय. एक तर आम्हाला तुम्ही तुमच्याकडे जर न्याय भेटत नसेल तर तुमच्या गोळ्या आम्हाला घाला. अण्णाभाऊ साठेंचा एक शब्द आहे की ही व्यवस्था कोणाची रखेल झाली आहे का? आणि आज खरंच आम्हाला वाटायला लागलं ही रखेल व्यवस्था आहे कोणाची तरी. खरं तर ह्या व्यक्तीला जर न्याय भेटत नसेल तर आम्ही उद्या पोलीस स्टेशन समोर शेकडो लोक घेऊन आम्ही नग्न अवस्थेत इथे येऊन बसणार आहे, जर आम्हाला न्याय भेटणार नसेल तर. खरं तर एक इसम जो खरं तर पेशानं पोलीसमध्ये काम केलंय त्यानं, तो ईशाम ह्या व्यक्तीला कडेगाव पोलीस स्टेशन, कडेगावच्या कडेपूरच्या स्टँडमधनं कॉलर धरून घेऊन जातोय, गाडीवर बसवतोय, त्याचं अपहरण करतोय, त्याच्या खिशातले 17,000 रुपये काढून घेतोय. त्या व्यक्तीला माहीत होतं की हा व्यक्ती दलित समाजातला आहे, हिंदू मांग आहे, तरी सुद्धा ह्याला मारहाण करतोय. परंतु ही कडेगाव पोलीस स्टेशन त्या पद्धतीने केस दाखल करून घेत नाही. ही जाणून बुजून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत आहे. लवकरात लवकर त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही ह्यांचं सगळं कुटुंब घेऊन व डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाकडून ह्या पोलीस स्टेशनच्या समोर जोपर्यंत त्या व्यक्तीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल होत नाही, ह्याचे घेतलेले पैसे भेटत नाही, ह्यांना तिथं नेऊन घरापाशी नेऊन ह्यांना घरातली कामं करायला लावली, मसराचं शानगान काढायला लावलं. खरं तर 75 वर्ष झालं देश स्वतंत्र होऊन, तरी पण जर आमच्या लोकांना आजही तसा त्रास सहन करावा लागत असेल आणि ही प्रशासन त्यांना पाठीशी घालत असेल तर ह्याचा खरं तर निषेध व्यक्त करतो. आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घ्या, अन्यथा होणाऱ्या पुढे जे काय होईल त्याला फक्त प्रशासन जबाबदार राहील. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत. खरं तर ह्या व्यक्तीची 3 दिवस झाला गुन्हा दाखल करून घेत नाहीत, ह्या व्यक्तीचा गुन्हा दाखल करून घेत नाही म्हणून चळवळीतलं आम्ही काम करतोय, शाहू फुले आंबेडकर विचाराचं आम्ही काम करतोय. खरं तर ह्या पोलीस स्टेशनचे जे PI आता कोण नवीन आलेत त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये थांबायचं नाही हा उद्देश केला. खरं तर तुम्ही गोरगरिबांना न्याय देत नसला तर आम्हाला यायला लागतंय. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने चळवळीत काम करणाऱ्या पोरांना जर तुच्छ लेखत असाल तर ह्याचा सुद्धा आम्हाला तीव्र शब्दात निषेध करावा लागेल. खरं तर या sangli जिल्ह्यातून ह्या शब्दाचा खरं तर निषेध व्यक्त होईल. साहेबांनी चळवळीत काम करणाऱ्या पोरांचा आदर करावा. आम्ही सुद्धा चळवळीत काम करत असताना जीवाची पर्वा न करता लोकांच्या मदतीला धावून जात असतो. आणि तुम्हाला जर एवढंच आमचं वाईट वाटत असेल साहेब तर तुम्ही ह्या माणसांचे आले त्या दिवशीच गुन्हा दाखल करून घ्यायचा होता. तुम्ही एवढं तुमचा अधिकार तुम्ही जपताय, तुम्ही आम्हाला एवढं पोलीस स्टेशनचा अधिकार सांगताय, तर तुम्ही 3 दिवस लावायला नव्हतं पाहिजे. ह्या माणसाचा पाय अपंग आहे, तरी सुद्धा तुम्हाला जर एवढी तुम्हाला तुमच्या पोलीस स्टेशनचा कदर असेल, आम्हाला येऊन द्यायचं नसेल पोलीस स्टेशनमध्ये, आम्ही सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आता येणार नाही, फक्त आमचा हे गुन्हा दाखल करून घ्या एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.